आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. Badlapur येथील अत्याचार प्रकरणातील आंदोलकांवर दाखल झालेले गुन्हे मागे घेण्याबाबत बदलापूरचे माजी नगरसेवक तसेच प्रदेश सरचिटणीस आशिष दामले यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन दिले. या प्रकरणाला दीड महिना होऊन गेल्यानंतर रेल्वे पोलीस आणि गुन्हे अन्वेषण विभाग आजही आंदोलकांची धरपकड करत आहेत. याशिवाय ज्या आंदोलकांना भिवंडी येथील गुन्हे अन्वेषण विभागात हजेरी द्यावी लागत आहे. बदलापूर येथील एका नामांकित शाळेमध्ये दोन चिमुकल्या मुलींसोबत झालेल्या अत्याचाराबाबत शाळा प्रशासनाने तसेच पोलीस प्रशासनाने योग्य दखल न घेतल्याने शहरातील नागरिकांमध्ये शाळा प्रशासन तसेच पोलीस प्रशासनाविरोधात मोठ्या प्रमाणात रोष निर्माण झाला होता. या आंदोलनामध्ये शहरातील सर्वसामान्य नागरिक सहभागी झाले होते. शाळेतील अनेक पालकांच्या व शहरातील नागरिकांच्या मनामध्ये अपराधीपणाची भावना होती की आपण आपल्या मुलींना योग्य संरक्षण देऊ शकत नाही आणि आपल्या मुली संरक्षित नाही. यामुळे नागरिकांमध्ये चीड निर्माण झाली होती. त्याचाच प्रत्यय वीस ऑगस्ट रोजी आंदोलन दरम्यान आला. त्यामुळे बदलापूर येथील अत्याचार प्रकरणातील आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याबाबत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना माजी नगरसेवक आणि प्रदेश सरचिटणीस आशिष दामले यांनी निवेदन दिलं आहे.
नाही, वीस तारखेला जे आंदोलन झालं त्यात प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर जे आंदोलनकर्ते होते ते पालक होते, सर्वसामान्य नागरिक होते, विद्यार्थी होते, विद्यार्थिनी होत्या, पत्रकार होते आणि या सगळ्यांनी मिळून केलेलं ते एक उत्स्फूर्त आंदोलन होतं. आणि हे सगळं झाल्यानंतर अनेक नागरिकांवर, सर्वसामान्य लोकांवर, बदलापूरकरांवर गुन्हे दाखल करण्यात आले. आज हा विषय संपलेला आहे. जी मागणी होती आंदोलनकर्त्यांची की त्या नराधमाला शिक्षा झाली पाहिजे, ही झालेली आहे शिक्षा. आणि आता हे झाल्यानंतर जे आंदोलनकर्ते आहेत त्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय आणि त्यांना सारखं त्या ठिकाणी हजेरीला जावं लागतंय, पोलिसांकडनं त्यांना त्रास होतोय. तर आज राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार ह्यांना असं निवेदन दिलं की हे जे आंदोलनकर्ते होते ह्यांच्यावरचे गुन्हे हे तातडीने मागे घेण्यात यावे, त्यांना जो त्रास होतोय त्याच्यापासून त्यांना कुठेतरी दिलासा दिला पाहिजे. आणि माननीय अजितदादांनी त्वरित सांगितलं की लवकरात लवकर ह्याच्यावर कारवाई करू, आजच्या कॅबिनेटमध्येच इतर नेत्यांशी चर्चा करून हा विषय लवकर संपवू आणि जे आंदोलनकर्ते होते त्यांना न्याय देण्याचा आपण प्रयत्न लवकरात लवकर करू.
आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक Reshmatai Dudhane, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.